इथं तुम्ही बघू शकताय की व्हर्लपूलचा डबल डोअरचा फ्रीज आहे. तर इथं प्रॉब्लेम काय झाला आहे फ्रीजला, वरती फ्रीजरमध्ये नॉर्मल थंड होते पण खालचा जो कंपाऊंड आहे फ्रीजचा तिथं बिलकुल थंड नाही होत. तर इथं प्रॉब्लेम काय झाला आहे तुम्हाला दाखवणार आहे. इथं याचं स्विच ऑन आहे. तर इथं सगळ्यात पहिल्यांदा मला चेक करायचं आहे की ह्याचा फॅन मोटर जो आहे तो चालू आहे का. तर मी इथं उलटा हात लावल्यानंतर मला इथं फॅनची जी हवा यायला पाहिजे ती इथं बिलकुल हवा येत नाही. त्यासाठी मी पहिल्यांदा काय करणार, हे जे कवर आहे फ्रीजरचं ते काढणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की हे जो फ्रीजरचा जो फॅन मोटर आहे तो फॅन मोटर आहे तर बिलकुल बी चालत नाही. तर पहि-, सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, स्विच ऑफ करायचा. स्विच ऑफ करून हे जे फॅन मोटर आहे फॅन मोटर बाहेर काढून घ्यायचे. फॅन मोटर बाहेर काढल्यानंतर हे जे जुनी फॅन मोटर आहे ते जुनी फॅन मोटर खोलून साईडला ठेवायचे आहे. आणि ह्याच्या ठे-, ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, व्हर्लपूलचे जे नवीन फॅन मोटर आहे ते नवीन फॅन मोटर इथं आपल्याला या ठिकाणी लावायचे आहे. नवीन फिट फॅन मोटर इथं फिट केल्यानंतर तर आपण काय करायचं आहे, जे फ्रीजरचा जो कवर काढलेला आहे तो फ्रीजरचा कवर इथं सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लावून घ्यायचा आहे. ह्याच्यानंतर हे जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम इथं शंभर टक्के सॉल्व्ह होणार आहे.